आणि ऑलिम्पिकवीर बंडा पाटील मामा, मामा कुठं आहे तो? जरा मामा आत या. एक समय था, एक समय. अध्यक्ष ऐकताय का? ऑलिम्पिक म्हणजे काय आजऱ्याच्या बाजारात भेटत नाही. 10 टप्प 10, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय, आशियाई, आफ्रो आशियाई, दक्षिण आशियाई, जागतिक, राष्ट्रकुल मग ऑलिम्पिक. 10 टप्प 10. या माणसानं जरा मामा आत या. बिजली मल्ल ऑलिम्पिक वीर मामा आत येत आहेत. जरा मामा आत या. टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा. काय इमारत आहे. एक जमाना था. बघे, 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 बघे. मांडीत मारुती दिसत मांडीत. बंडा मामा जरा हात वरती करावं. चंबा मुतनाळ, दाजी माळी, मैनुद्दीन हंगड, विष्णू माने, मारुती चनवाडकर, संभाजी पवार. आणि मामांची कुंडलिक दादा खासियत माहित आहे का आनंदराव? खाली धरून गुडघं टेकून कवाच नाही. खडाखडी आसमान, त्याचं नाव बंडा पाटील. हात वरती करा, टाळी वाजवून स्वागत करा. वाजत गाजत. अरे समेत शंकर पाटील सर, पोलादी काम असणारे, ज्या पैलवानानं सतीश मांड्या, शिवाजी चिंगळे, ज्ञानदेव देशमुख, दादा थोरात, संजय पाटील, शहाजी माने, अशोक नागराळे, मौला शेख अशा अनेक पैलवानांच्या वर दोन हात केले. असे संपत दादा त्या कुस्तीला पंच आहेत. हो, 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 हो. माग माग सरका. दादानं आत्ता सांगितलं, अजून सुद्धा पोलादासारखा हात आहे, पोलादासारखा.
अजून आता खेळणाऱ्या पोरांना मी माझं आव्हान आहे.
अगदी बरोबर आहे.
म्हणून दाखव इथं.
गुलाब बर्डे बरोबरची कुस्ती लय लोकांनी दादांची कुंडलवरल्या बघितल्या.
आत घ्या, सोड, सोड, सोड.
जरा जरा कुस्ती आत घ्या. पोलादी काम एवढ्यासाठी म्हणतो, लय पोरं दादानी वडून वडून भेंडळून भेंडळून पाडले. दादा, बरोबर का? थाप सोसत नव्हती, थाप.
बोट बिट सांगितलं नव्हतं, मोडायला तुम्हाला जमत नव्हतं.
हा, एक कष्टातला पैलवान, कष्टाच्या जीवावर जोड केलेला पैलवान. गुलाब बोर्डे, सतीश मांडिया, मौला शेख, ज्ञानदेव देशमुख असे अनेक हिरो तारे दादांनी दोन हात त्यांच्या बरोबर केलं. जरा दादांच्यासाठी टाळी वाजवा. आज पंच म्हणून उपस्थित आहे कोरंगलीला.